सतीश भोसले उर्फ खोक्या यांनी केलेला मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि मोठी खळबळ उडाली. या व्हिडिओमुळे सतीश उर्फ खोक्या हा किती क्रूर आहे हे समोर आलं. यात अनेक कारणांचा त्यांनी अंत केला आहे. त्याची चामडी विकली, त्याचं मटण विकलं आणि त्यानंतर खोक्या फरार झाला. या खोक्याला पकडण्यासाठी बीड पोलिसांनी 6 ते 7 दिवसांपासून शर्थीचे प्रयत्न केले. मात्र खोक्या नेहमी स्वतःचं लोकेशन बदलत असल्याने तो पोलिसांच्या ताब्यात लागत नव्हता. मात्र पोलिसांच्या गुप्तहेरीने माहिती दिल्यानुसार खोक्या उर्फ सतीश भोसले हा प्रयागराजमध्ये असल्याचं हे पोलिसांना माहीत झालं. यानुसार पोलिसांनी आपली यंत्रणा हलवली आणि प्रयागराज येथील पोलिसांची मदत घेत खोक्याला ताब्यात घेतलं आहे. मात्र आता खोक्याला प्रयागराज ते बीडपर्यंत विमानाच्या माध्यमातून आणलं जाणार आहे. मात्र याआधी यूपी पोलिसांकडून बीड पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. मात्र न्यायालयीन कामकाजानंतर खोक्याला बीड जिल्ह्यात आणलं जाणार असल्याचं पोलिसांनी पुढे आणलं आहे. युपीतील न्यायालयाने खोक्याला महाराष्ट्रीयन पोलिसांकडे आणि बीड पोलिसांकडे सुपूर्द केल्यानंतर खोक्यात संध्याकाळपर्यंत बीडमध्ये त्याला शिरूरमध्ये आणलं जाईल. मात्र खोक्याला दिल्ली ते मुंबई अथवा दिल्ली ते संभाजीनगर असं विमानाने आणलं जाणार आहे. त्यानंतर त्याला शिरूर येथील पोलीस ठाण्यात आणलं जाईल. मात्र 2 दिवस सुट्टी असल्याने न्यायालय बंद आहे. यासाठी बीड पोलिसांनी विशेष अर्ज देखील युपीतील न्यायालयाला केला आहे. यामध्ये सुट्टीच्या दिवशी या आरोपीला बीड जिल्ह्यात आणण्यासाठी विशेष न्यायालय चालवण्यात यावं अशी मागणी देखील केल्याचं पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे. नेमकं आता संध्याकाळपर्यंत हा खोक्या बीड जिल्ह्यात दाखल होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.